पुण्यात शाळकरी मुलांना सहलीला नेताना बसचे ब्रेक फेल झाले. चालकानंही प्रसंग सावधान राखत चालत्या गाडीतून उडी मारून असे वाचवले की ते तुम्ही बघून त्या चालकाचे कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुण्यामध्ये बारामतीच्या मोरगावमधील खाजगी क्लासची विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस मोठ्या अनर्थापासून वाचली आहे. या बसचा ब्रेक अचानक फेल झाला होता, पण बस चालकाने घटनेचे प्रसंग सावधान राखत मोठा अनर्थ टाळला. चालत्या बसमधून उडी मारून त्याने बस रोखली. या घटनेचा सारा थरार एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. सध्या तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. विद्यार्थ्यांना घेऊन बस सहलीला निघाली. त्या बसमध्ये चौतीस विद्यार्थी होते. चालकाला जेव्हा लक्षात आलं की आपल्या बसचे ब्रेक फेल झाले, तेव्हा त्याने रस्त्यावरील नागरिकांना दूर करून चालत्या बसमधून सावधानपणे उडी मारली. यावेळी त्याने लगेचच चाकाखाली दगड लावला आणि बस नियंत्रणामध्ये आणली. यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. सर्व स्तरातून या ड्रायव्हरचे कौतुक मात्र होत आहे.